फायनली बिग बॉसच्या घरात नॉमिनेशन टास्क झाला आणि या टास्क नंतर कंटेस्टंटचे खरे चेहरे लोकांसमोर आलेत. एवढे दिवस आपण फक्त अंदाजच लावले होते की हा कंटेस्टंट असा करेल, तो कंटेस्टंट पुढे जाईल, निक्की काय करेल, अरबाज काय करेल, वैभव काय करेल, हा कसा वाटतो, तो कसा वाटतो. एका टास्कनी, फक्त एका टास्कनी सगळ्यांचा गेम ओपन करून टाकलाय. आजच्या नॉमिनेशन टास्क नंतर आपल्याला समजलंय की नक्की कोणता ॲक्टिव्ह ग्रुप आहे ज्यामध्ये स्ट्रॉंग कंटेस्टंट आहेत. आपल्याला या टास्कमध्ये हे सुद्धा समजलंय की नक्की दुसरा कोणता कमजोर ग्रुप आहे, त्या ग्रुपला हे लोक टार्गेट करत आहेत. ते त्याच्या नावाखाली एक स्ट्रॉंग ग्रुप तयार झाला आहे आणि तो ग्रुप समोरच्या ग्रुपला दाबायचा प्रयत्न करतोय. त्यानंतर मित्रांनो परत एकदा निक्कीने वर्षाताईची जी वाट लावली आणि वर्षाताईबद्दल जे घाणेरडे शब्द काढलेत त्याबद्दल सुद्धा बोलणार आहे. तर चला एपिसोडची सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, माझं नाव तुषार आणि 7 स्टार मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. एपिसोडच्या सुरुवातीलाच आपण पाहतोय की आर्या मॅडम निक्कीबरोबर चर्चा करते आणि निक्कीला बोलते की भाई देख, मैं और अरबाज तेरे दोस्त है आणि तुझं जे आहे अरबाजकडे जास्त अट्रॅक्शन आहे, मग तू नॉमिनेशनमध्ये मला वाचवशील का? सरळ सरळ तिला हेच म्हणायचं होतं. तर निक्कीने सांगितलं, हे बघ, अरबाज जरी माझा मित्र असला तर तू माझी प्रायोरिटी राहशील. त्याच्यानंतर तिकडे अभिजित सावंत आले, त्यांनी त्यांचं कॉन्व्हर्सेशन जॉईन केलं. त्याच्यानंतर तिकडे जे आहे ते जान्हवी आली. या कॉन्व्हर्सेशनमध्ये असं सांगण्यात आलं निक्कीकडून आर्याला की तू चाइल्डिश आहे आणि हे गोष्ट जी आहे आर्याला आवडली नाही. त्याच्यामध्ये तिकडे जान्हवी आली, जान्हवीला त्यांच्यात काय चाललं होतं हे माहीतच नाही आणि निक्कीने एका प्रश्नाचं उत्तर मागितलं आणि त्या उत्तरामध्ये सुद्धा हे बोलले की हां, ही आर्या चाइल्डिश आहे. आर्याला खूपच राग आला. आर्याला वाटायला लागलं माझे मित्र माझे खेचत आहेत, हे असं कसं काय होतंय, म्हणजे मी यांना माझे मित्र समजत होते, निक्की मी तिला चांगली मैत्रीण समजत होते, या अरबाजला मी चांगला मित्र समजत होते, या जान्हवीला मी चांगला मैत्रीण समजत होते, यांनी कसे काय मला चाइल्डिश कसे काय म्हणले हे लोक. बिचारीला रडायला आलं, जसं की काल रडायला आलं होतं तसंच आज रडायला आलं. म्हणजे ही एक प्रकारची ड्रामा क्वीन आहे. प्रॉब्लेम काय याचा माहीत आहे का? आर्या जाधवचा हा प्रॉब्लेम आहे की ती गेमपेक्षा पुढं राहायचा प्रयत्न करते आणि पुढं राहण्याच्या प्रयत्नामध्ये जास्त विचार करायला लागली आहे आणि जास्त विचार करायला लागल्यामुळे तिचा मेंदू चालायचा बंद झाला आहे आणि मेंदू चालायचा बंद झाल्यामुळे तिच्या डोक्यामध्ये असले अनेक विचार येत आहेत. एवढंच आहे मित्रांनो की आर्या ज्या पद्धतीने त्या ग्रुपमध्ये राहते किंवा ज्या पद्धतीने त्या ग्रुपमध्ये वागते हे पाहिल्यानंतर हे दिसून येत आहे की ही जास्त दिवस त्या ग्रुपमध्ये राहणार नाही, कारण ते लोक जे आहेत ते आर्याला सहन नाही करणार. आर्याचे आणि त्या लोकांचे विचार पटत नाही. नॉमिनेशन टास्कच्या वेळेस पण नाही पटले आणि इतर वेळेस पण नाही पटले. काय होतंय, त्यांच्यामध्ये वाद होतोय, थोड्या वेळाने ते लोक तिला सॉरी बोलतात आणि तो तात्पुरता वाद मिटला जातोय, पण आर्याच्या डोक्यामध्ये त्या गोष्टी राहिल्या आहेत आणि याचा जो इम्पॅक्ट आहे तो उद्या आपल्याला कळेल. उद्या ज्या पद्धतीने आर्याने राडा घातलाय त्याला कारण हेच आहे, कारण आर्याला ही लोकं जे आहेत ते डॉमिनेट करायचा प्रयत्न करतात. ह्या लोकांना असं वाटतं की आर्याने आम्ही बोलेल तसंच ऐकलं पाहिजे आणि आर्या ही कुठेतरी जास्तच विचार करते ना, त्यामुळे आर्याची सुद्धा वाट लागलेली आहे. त्यानंतर मित्रांनो नॉमिनेशन टास्कची अनाउन्समेंट झाली. साधा सरळ टास्क होता मित्रांनो.
तीन लोक बिग बॉस चूज करणार होते आणि त्या तीन लोकांना सांगायचं होतं की आम्ही ह्या घरात राहण्याच्या का लायकीचे आहे. नॉमिनेशनचे निकष होते की घरामधली इन्व्हॉल्वमेंट, घरामध्ये हा कंटेस्टंट का स्ट्रॉंग आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा हा निकष होतो की त्याचा दुसऱ्याच्या भरोसावरती गेम आहे की नाही, स्वतःचा काय गेम आहे, हा सगळ्यात मोठा निकष होता आणि या निकषावरती जे आहे घरात नॉमिनेशन करायचं होतं. आता दोन ग्रुप झालेत. बेसिकली काय आहे मित्रांनो, हे जे नॉमिनेशन कार्य समजायच्या आधी दोन ग्रुप समजून घेणं खूप गरजेचं आहे. जर का तुम्हाला दोन ग्रुप नाही समजले तर तुम्हाला समजणारच नाही की हे कार्य कशा पद्धतीने झालं. तर सगळ्यात वॅम्प ग्रुप तयार झालेला आहे, म्हणजे आक्रमक ग्रुप तयार झाला आहे, तो म्हणजे वैभव, अरबाज, निक्की, जान्हवी, छोटा पुढारी, अभिजित, निखिल आणि आता सध्या त्यांच्यामध्ये आर्या सुद्धा आहे आणि इरेनाला सुद्धा ते लोक त्यांच्या बाजूने खेचण्याचा प्रयत्न करत आहेत. तर दुसरा इकडे मला ग्रुप होताना दिसतोय, त्या ग्रुपमध्ये सध्या तर योगिता नाहीये, योगिता त्या ग्रुपमध्ये पण नाहीये, तळ्यात मळ्यात आहे. दुसरा ग्रुप आहे इकडे वर्षा आहे, डीपी आहे, गोलीगत आहे, गोलीगतला तर काही म्हणजे हे डोकं नाहीये. त्यानंतर अंकित आहे, कांबळे यांच्याच ग्रुपमध्ये येणार आहे. त्यानंतर पुरुषोत्तम आहे. म्हणजे या लोकांचा एक ग्रुप बनताना सध्या तरी दिसत आहे. सरळ सरळ दिसतंय की अरबाज आणि निक्कीचा यांचा जो ग्रुप आहे तो खूप स्ट्रॉंग आहे, कारण त्यांच्याकडे डोकं आहे, ताकद आहे आणि रियालिटी शोचा एक्सपिरियन्सही आहे. बाकी या ग्रुपकडे जर का बघायला गेलं तर यांच्याकडे तेवढं डोकं नाही आहे, ताकद पण नाही आहे आणि रियालिटी शोचा एक्सपिरियन्स नाही. पण यांच्याकडे एक पॉवर आहे. ती पॉवर कोणती आहे माहिती आहे? यांच्याकडे पॉवर आहे कनेक्शन. पब्लिक बरोबर हे लोक कनेक्शन करू शकतात. यांना भलेही डोकं नसेल, भलेही हे नॉमिनेशनमध्ये जातील, पण पब्लिक ह्यांना वाचवेल. पब्लिक बरोबर यांचं कनेक्शन स्ट्रॉंग होऊ शकतं. जसं की डीपे दादा आहे, अंकित आहे, वर्षाताई आहे, या लोकांचं पब्लिक बरोबर कनेक्शन जास्त स्ट्रॉंग होऊ शकतं. म्हणून हा ग्रुपसुद्धा टिकेल मला असं वाटतंय. पण हा एक वॅम्प ग्रुप तयार झालेला आहे आणि हा ग्रुप जो आहे टार्गेट करून या लोकांना नॉमिनेट करत आहे. अरबाज हत्तीसारखा माणूस आहे, प्रत्येक वेळेस तो काठी उचलणारच होता हे सगळ्याला माहीत होतं, कारण त्याच्या ताकदीसमोर घरात एकही माणूस त्याच्या तोडीचा नाही आहे. भलेही वैभव दिसतोय बॉडी बिल्डर, पण वैभव त्याचाच मित्र आहे आणि तो त्याच्याच बाजूने खेळतोय आणि वैभवपेक्षा ताकद अरबाजमध्ये आहे हे सिद्धही झालेलं आहे. नॉमिनेशन टास्कच्या सुरुवातीला जे आहे ते थोडेसे डिस्कशन चालले की कोण कोणाला नॉमिनेट करणार, कसं काय करणार. यामध्ये योगिता, आर्या आणि एक जान्हवीचं डिस्कशन सुरू होतं. त्यामध्ये योगिता बोलतानाही दिसली की माझा निक्कीवरती भरोसा नाही आहे. मला असं वाटतं की आत्तापर्यंतची बिग बॉसच्या घरातली सगळ्यात स्ट्रॉंग कंटेस्टंट मला योगितामध्ये दिसायला लागलेली आहे. योगिताने ज्या पद्धतीने निक्कीचा गेम एक्सपोज केलेला आहे तो गेम आत्तापर्यंत कोणीच एक्सपोज नव्हता केला. बाहेर लोक असं म्हणतात की निक्कीचा गेम खूप भारी आहे, निक्की वाद घालते, कॉन्टेंट देते, पण हा कॉन्टेंट कसा जुना झाला आहे ते योगिताने सांगितलं. योगिताने सांगितलं की घरामध्ये भांडण करणं, राडा करणं ही सगळी जुनी स्ट्रॅटर्जी आहे, ही नवीन काहीतरी स्ट्रॅटर्जी वापरा, आपण तिच्या विरोधात जाऊया. पण जान्हवी किल्लेकर आणि आर्या मॅडम खूप घाबरलेत. ॲक्च्युली त्या अरबाज निक्कीला घाबरलेत. त्यांना असं वाटतं जर का आपण त्यांच्या विरोधात गेलो तर हे आपल्याला नॉमिनेटमध्ये टाकेल, एका आठवड्यात आपण वाचू, दुसऱ्या आठवड्यात आपण वाचू, पण सारखं सारखं नाही वाचणार, कारण निक्की आपल्याला 101% नॉमिनेट करेन.
किती घाबरट, किती घाबरटपणा. म्हणजे जान्हवी किल्लेकरचा स्वतःचा असा गेम नाहीये, ती ना निक्कीची शेपूट धरून पुढे जायचा प्रयत्न करते. चल्ले मेरे घोडे टुन्नुक टुन्नुक, आणि आर्या डोकं जिकडे लावायला जाते तिकडे तिचा वाद होतोय. म्हणजे या तिघींचं कॉम्बिनेशन नाहीये. तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, काल ह्या तिघी ज्या आहेत ना त्या चर्चा करत होत्या की कसं आपण ग्रुप क्रिएट करायचा आणि कसं आपल्याला पुढे गेलं पाहिजे. पण आज काय झालंय, त्यांचा ग्रुप जो आहे तो एक दिवस म्हणजे 24 तास सुद्धा टिकला नाही, कारण त्यांच्यामध्ये किती मतमतांतर आहे बघताय ना तुम्ही, किती मतमतांतर आहे. आणि योगिता किती स्ट्रॉंग कंटेस्टंट आहे यार. म्हणजे जी व्यक्ती निक्कीचा गेम एक्सपोज करू शकते, निक्कीचा गेम करेक्ट ओळखू शकते, ती व्यक्ती खरंच डिझर्विंग आहे. आणि नॉमिनेशनमध्ये आल्यानंतर ज्या पद्धतीने योगिताला या लोकांनी टार्गेट केलं यावरून स्पष्ट दिसत होतं योगिताला सुद्धा की ही लोकं मलाच नॉमिनेट करणार आहे. आणि जान्हवी आणि जर का आर्याचं बोलायचं झालं तर त्यांनी निक्कीचा आणि अरबाजचा हात पकडला आणि सेफ राहण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजेच काय तर सेफ गेम खेळलेला आहे. आणि हा गेम सेफ किती दिवस टिकेल? एक आठवडा, 2 आठवडा. ज्या दिवशी या नॉमिनेशनमध्ये येतील बाहेर पडतील, कारण पब्लिकला यांचा गेम आवडणार नाही. आणि कधी ना कधी तर असा टास्क येईल ना, तिकडे डोक्याचा वापर करावा लागेल किंवा तिकडे बिग बॉस असं काहीतरी करतील, त्यामुळे निक्कीच्या टीममधलं कोणीतरी नॉमिनेट होईल. त्यावेळेस काय करतील हे लोक? त्यावेळेस तर बाहेर जातील ना. बिग बॉस असंही करू शकतात की निक्कीची टीम फोडूही शकतात, मग काय करतील? निक्कीच्या भरोशावर जर का जान्हवी किल्लेकरला गेम खेळायचा असेल किंवा आर्याला गेम खेळायचा असेल तर मला असं वाटतं की त्यांनी आत्ताच त्यांच्या बॅग पॅक करून घेतलेलं बरं, नाहीतर कसं होणार? अवघड आहे सगळं, खरंच अवघड आहे. तर सुरुवातीला जे आहे मला असं वाटतंय की घाबरट गेम आपण जान्हवीचा बघितला आणि योगिताचा एकदम भारीवाला गेम मिळाला. फेरीमध्ये अभिजित सावंत, अंकित आणि निक्की आली होती. आता हे सरळ सरळ दिसत होतं की अरबाजच्या हातात काटे आली की तो अंकिताला नॉमिनेट करणार. अंकिता बिचारीला असं वाटलं की खूप साधं चाललंय सगळं, इकडं काहीच नाही आहे, मी नॉर्मली बोलेन की बिग बॉसच्या घरात आल्यावरती असं करेन तसं करेन आणि झालं. निक्की मॅडमनी अंकिताला एक्सपोज करून टाकलं. भाई हा अभिजित सावंत पण एवढा सेफ गेम खेळतोय, तो पण निक्कीच्या विरोधात जायचं नावच घेत नाही. त्यांनी जे आहे ते निक्कीला काहीच नाही बोलला, पण हे बोलला की मी अंकितापेक्षा तर स्ट्रॉंगच आहे. निक्कीने अंकिताचा पार कचरा करून टाकला आणि अंकिताला ही गोष्ट आवडली नाही. ठीक आहे, आता नॉमिनेशनमध्ये यायचंच होतं तिला, कारण या सगळ्या लोकांनी टार्गेट करून बाकी सगळ्या टीमला नॉमिनेट केलेलं आहे. जेवढी लोकं आज नॉमिनेट झालेले आहेत ते टार्गेटेड नॉमिनेट आहेत. या अरबाज आणि निक्कीच्या आणि वैभवच्या प्लॅनमुळे जी नॉमिनेट झालेली लोकं आहेत. आणि पहिल्यांदाच जे आहे ते अंकिताला जे आहे ते निक्कीने नॉमिनेट केलं. जसं तिने वर्षाताईबद्दल मनामध्ये राग ठेवला होता तसाच जो आहे तो तिने अंकिताविषयी पण मनामध्ये राग ठेवला आहे. तिचं असं म्हणणं आहे की आरशामध्ये बघून ना अंकिताने मला लुक दिला होता आणि त्यामुळे ती आता तिला टार्गेट करत आहे. ज्यावेळेस नेक्स्ट फेरी चालू झाली त्या फेरीच्या वेळेस जे आहे तिने जे आहे अंकिताला टार्गेट केलं आणि बोलले की मी हिला काठी उचलून देणार नाही.
तसं तर कारण काहीच नव्हतं. आर्याला सुद्धा ते कारण पटलं नाही. आर्याला वाटलं तू का तिला अडवत होती, कारण ती तर ती मला नॉमिनेट करणार नव्हती. निक्कीच असं म्हणत होतं की हो ती तुलाच नॉमिनेट करणार होती. म्हणजे कसं कळलं होतं, म्हणजे अंकिताने सांगितलं होतं का निक्कीला की बाबा ते आर्याला नॉमिनेट करणार होती किंवा जान्हवीला करणार होती का किंवा योगिताला करणार होती, सांगितलं होतं का? नव्हतं सांगितलं. आपण एक वेळ असं समजूया की निक्कीचा तो चांगला गेम प्लॅन होता, पण अरबाज असताना दुसरं कोणी ती काठी पकडणार होतं का? मग चान्सेस कुणाला मिळणार होते? निक्कीच्याच टीमला मिळणार होते ना नॉमिनेशनला. मग अंकिताला आडवं जाण्याचं कारण काय? ज्यावेळेस अंकिताला या निक्कीबाईने त्रास दिला त्यावेळेस वर्षाताईने आवाज उचलला, पंढरीनाथ कांबळेने सुद्धा आवाज उचलला आणि मला असं वाटतं की आवाज उचलवणं गरजेचं होतं. ह्या निक्कीची दादागिरी किती दिवस सहन करायची? म्हणजे काय कारण होतं तुम्ही सांगा? टास्कमध्ये अशा पद्धतीने फिजिकल होण्याचं कारण काय होतं? तिने धक्काही दिला, अंकिताने सुरुवातीला तिला उचलूनही बाजूला ठेवलं, पण अंकिताला त्याने धक्का दिला, अंकिताला रडवलं अक्षरशः. अहो अंकिता मॅडम, तुम्ही रडण्यापेक्षा टार्गेट करा ना. काय रडायचं? अरे तिच्यासमोर रडलं ना की तिला बरंच आहे, ती ना तुम्हाला रडवायलाच घरामध्ये आली आहे. तिचा गेम प्लॅनच आहे की मी सगळ्यावरती जे आहे ते दबाव आणणार, मी बोलल तसं घर चाललं पाहिजे, मी बोलल तसे माझे मित्र झाले पाहिजेत. अशा प्रकारची गेम स्ट्रॅटर्जी घेऊन आली निक्की तांबोळी आणि तिचं कामच आहे की तुम्हाला रडवणं. आणि ती तुम्हाला रडवल्यानंतर बाहेर मजा घेणार, तिला बरं वाटणार. आणि एवढ्या छोट्या कारणासाठी तू रडतीये? मालवणी तडका दाखव ना बाई, दाखव ना मालवणी तडका. निक्की तांबोळीसारख्या लोकांना असं उडवलं पाहिजे मालवणी भाषेत. इंस्टाग्राम रीलवरती तर चांगलं मालवणी बोलते तू, दणकून बोलते, आता घरात पण बोलते मला भांडताना मालवणी लागतं. मग काय होतं होतं आज? बोलायचं ना, भिडायचं ना, रडायची काहीच गरज नव्हती. ज्या पद्धतीने निक्की तुला अडवत होती त्यानंतर बाकी सगळ्यांनी समजवल्यानंतर ती बाजूला गेली, विशेष करून अरबाजने समजवल्यानंतर. पण हे शोभत नव्हतं निक्कीला. अरे मी म्हणतो तिचा तो गेम प्लॅन आहे तर तिच्यावर अटॅक करणं तुझाही गेम प्लॅन आहे ना. तिला म्हणायचं ठीक आहे तू राहा पुढे, मी तुला देते धक्का, पडली तर मला नाही सांगायचं. बिग बॉस मी काय धक्का नव्हता दिला, ही माझ्यासमोर उभा राहिली होती म्हणून तिला मी धक्का दिला. बोलायचं ना बिंदास, भिडायचं ना. कसं आहे, जो माणूस जसा वागतो त्याला तशीच ट्रीटमेंट दिली ना की त्याला समजतं की यार मी चुकीचं वागलोय. जसं की आज वर्षाताईने केलं. म्हणजे ज्या पद्धतीने निकी बोलत होती त्याच भाषेची ट्रीटमेंट तिला दिली. जशी वर्षाताई बोलायला लागली आग बंबाळ झाला निक्कीचा, आग बंबाळ झाला. आपण एवढं मान्य करायला हवं की निक्कीला बोलायची खरंच अक्कल नाहीये. त्यांनी सांगितलं की मी कोणापेक्षा कसा भारी आहे, पण निक्कीने जी भाषा वापरली ना ती बाकी कंटेस्टंटनी कोणीच भाषा नाही वापरली. आणि वेळ आली होती वर्षाताईंना नॉमिनेट करायची, त्यावेळेस ज्या पद्धतीने निक्की वर्षाताईला बोलली, म्हणजे शोभतं का निक्कीला हे? काळ्या मनाची बाई, काळतोंडी बाई, अरे महाराष्ट्राची स्टार आहे वर्षाताई. काय केलं निक्की, तुझं काम काय आहे? सीझन 14 आणि ते खतरू की खिलाडी उड्या हाणण्याचं काम आहे. वर्षाताईच्या कामापुढे तुझं काय आहे ग? हा, तू का एवढी जळते का? मला असं वाटतंय की वर्षाताईच्या स्टारडमवरती निक्की तांबोळी जळतीये. तिने हे सांगितलं आज स्वतः की वर्षाताई स्वतःला स्टार समजतात. जर का वर्षाताई स्वतःला स्टार समजतात तर त्या आहेत स्टार, पण तू स्टार नाहीये, तू त्यांच्या स्टारपणावरती जळतीये निक्की तांबोळी, हे आजही सिद्ध झालंय. नॉमिनेशन टास्कमध्ये ज्या पद्धतीने भाषा वापरून तू वर्षाताईला नॉमिनेट केलं यावरून दिसतंय की तुझी किती आतून फडफडाट होते, तुला किती त्रास होतोय की वर्षाताई तिथं आहेत आणि वर्षाताई ज्या आहेत त्या तुझ्या पुढे चाललेल्या आहेत. काय वाटतं तुम्हाला की निक्की अशी वागत राहिली आणि निक्कीने जे शब्द वापरले की जर का मी घरामध्ये नसतं तर वर्षाताईंचं काय झालं असतं, मी निक्कीला उलट प्रश्न करतो की जर का वर्षाताई घरामध्ये नसतं तर तुझं काय झालं असतं, तू कोणाबरोबर भांडली असतीस, तू कोणाला टार्गेट केलं असतं, मग तुझ्या नावाची चर्चा कशी झाली असती? हा, नसती झाली ना, कारण तुझ्यामध्ये दमच नाहीये, तुला भांडणाशिवाय काही येत नाही. हा सो कॉल जो तुम्ही वॅम्प ग्रुप तयार केलेला आहे ना, तो ग्रुप जास्त दिवसाचा मेहमान नाहीये, कारण आजच वैभवची तुझी तुरी पेटलेली आहे. वैभवला बोलले की मी याच्यामध्ये नाही आहे, सूरजला नॉमिनेट करताना वैभव म्हणला ते माझं मत आहे. वैभवने शांतपणाने ही गोष्ट ॲक्सेप्ट केली की ठीक आहे, आता मला तुझ्या ग्रुपमध्ये राहायचं आहे, पण पुढे हा तुझ्या ग्रुपमध्ये राहिल्याची गॅरंटी नाही, कारण स्वतःचं तोंडच चांगलं नाही तर आपली टीम कशी जपून राहणार. सगळेच अरबाजसारखे तुझ्यावर लट्टू नाही होणार ना मॅडम. तुला असं वाटतंय की मी बिग बॉसची फायनलिस्ट आहे म्हणजे खूप टॉप लेवलची प्लेअर आहे, असं नाहीये निक्की तांबोळी. काउंटर आहेत लोकांकडे. ज्या वेळेस अंकिता रडली त्यावेळेस ती पेटून उठली, तशी हळूहळू लोक उठणार. आता वर्षाताईने प्रत्येक शब्दाला उत्तर द्यायचं ठरवलं, तसं प्रत्येकजण शब्दाला उत्तर देणार, त्यावेळेस तुझं तोंड बंद होणार. यानंतर मित्रांनो वेळ आली होती वर्षाताईनंतर पुढचा कंटेस्टंटला नॉमिनेट करायची, ज्याचं नाव होतं पुरुषोत्तम. बाय पुरुषोत्तम जे आहे ते एकदम पेटले. अभि याच्यामध्ये काय आहे मित्रांनो, हा जो निखिल जो आहे, निखिल हा तळ्यात मळ्यातला प्लेअर आहे. निखिल बरोबर अरबाजने डील केलं की बाई तू मला जे आहेत पुढे नॉमिनेशनमध्ये वाचवतील तर मी तुला आता वाचवतो. हे आधीच त्यांचं डील झालं होतं, आतमध्ये डील झालं होतं आणि त्या डील नंतर ते तिकडे नॉमिनेशनमध्ये आल्यानंतर त्यांनी सगळ्यांसमोर निखिलला विचारलं की मला नॉमिनेशनपासून वाचवशील का? अरबाजचं क्लिअर कट गेम प्लॅन आहे, क्लिअर कट दिसतंय की बाय तू मला वाचवलं तर मी तुला वाचवणार, आणि हे त्यांनी सगळ्यांसमोर सांगितलं. जर का पुढे निखिल पलटला तर त्याला बोलायला जागा भेटली की हे बघ मी तुला वाचवलं होतं पण तू मला आता वाचवत नाहीये. पण ही गोष्ट पुरुषोत्तम साहेबांना आवडली नाही. पुरुषोत्तम साहेब म्हणतात की तू निकष काय लावला मला नॉमिनेट करायचा? अहो पुरुषोत्तम साहेब, मी काय म्हणतो, सगळं सोडा, त्यांनी तुम्हाला नॉमिनेट केलं काय केलं सगळं सोडा, पण महाराज तुम्ही जर का आधीच ह्या गोष्टी घरामध्ये केल्या असत्या, आधीच जर का आवाज उचलला असता तर ही वेळ अरबाजवर आलीच नसती की त्यांनी तुम्हाला नॉमिनेट करायसाठी हात उचलला असता. हां, बाकी या सगळ्या लोकांनी गेम प्लॅन करूनच नॉमिनेट केले लोकांना, पण आता ज्या पद्धतीने तुम्ही आवाज उचलला तो आवाज याच्यासाठी होता की भाई आता नॉमिनेट झालोय, मला वाचवा, पब्लिक वाचवा, मी बोलू शकतो, मला वाचवा, यासाठी तो आवाज होता.
जसं निखिलने आधी डील केलं तसं तुम्ही डील करू शकत होता ना, पण तुम्ही ते केलं नाही. तुम्हाला काय वाटलं, बाबा मला कोणी ना कोणी वाचवेलच, पण तसं नाही झालं ना. या वॅम्प ग्रुपने तुम्हाला पण टार्गेट केलं. आता बडबड करून किंवा यांच्यावरती आक्षेप घेऊन काहीच होणार नाही. त्यानंतर सूरजला नॉमिनेट करण्यात आलं आणि धनंजयला नॉमिनेट करण्यात आलं. आता इकडे सूरजला नॉमिनेट करताना जे आहे ते निक्की आणि वैभवमध्ये थोडीशी बाचाबाच झाली. निक्की इकडे म्हणते की सूरजला नॉमिनेट करण्यात माझा काहीसुद्धा हात नाही आहे. आता सूरजला नॉमिनेट करण्यात तुझा हात नाही आहे आम्हाला माहिती आहे, पण तू तुझा मित्र हाताने तोडू शकते. वैभवनी खूप सामंजस्यपणाने निक्कीची ती गोष्ट ॲक्सेप्ट केली, पण इथून पुढे असं नाही होणार. एका लेवलला गेम गेल्यानंतर निक्कीचे सगळेच लोक सगळीच गोष्टी ऐकणार नाही. आता सध्या काय लोकांच्या मनात एक भीती आहे, ती दिसली जान्हवी आणि आर्याच्या मनामध्ये की निक्की खूप टॉपची प्लेअर आहे, आपल्याला नॉमिनेट करू शकते, म्हणून ते लोक घाबरत आहेत सध्याच्या स्थितीत. पण पुढं असं होईल असं नाही ना, नेहमी सगळी लोक घाबरणार नाही ना. त्यावेळेस काय होणार नक्की, त्यावेळेस तुम्ही एक्सपोज होणार. सूरजला आणि धनंजयला नॉमिनेट केलं आणि छोटा पुढारीचा याच्यामध्ये खूप मोठा हात होता. छोटा पुढारी म्हणतो की मी तुम्हाला गुदगुदल्या केल्या त्यामुळे माझं नाव खराब होईल म्हणून मी तुम्हाला नॉमिनेट करतोय, म्हणजे मला हे कारण पटलं नाही. त्यानंतर निक्कीनं जे धनंजयच्या बाबतीत कारण दिलं की यांची भाषा जी आहे लोकांपर्यंत पोहोचत नाही आणि इराणीची भाषा जी आहे लोकांपर्यंत पोहोचते. वाह, काय कारण होतं. आता या सगळ्या लोकांनी जे इरिनाला वाचवलेलं आहे यामध्ये काय आहे, म्हणजे काय काय तथ्य आहे? जे बिग बॉसने निकष घालून दिले होते त्या निकषामध्ये बसत होती का इराणी, किंवा जेवढे नॉमिनेशन झाले ते त्या निकषामध्ये बसत होते का? योगिता यांच्या निकषामध्ये बसत होती का? नव्हती बसत, तरी पण योगिताला नॉमिनेट केलं. इकडे वर्षाताई यांच्या निकषामध्ये बसत होती का? तर नव्हती बसत, तरी पण नॉमिनेट केलं. हां, अंकिता बसत होती, सूरज बसत होता आणि पुरुषोत्तम पण बसत होता, त्याबद्दल बोलणार नाही. धनंजय निकषामध्ये बसत होता का? नव्हता बसत. पण या वॅम्प ग्रुपने जे आहे ते सगळ्यांना एकत्र केलं आणि टार्गेटेड जे आहे ते नॉमिनेशन केलेलं आहे. आता बिग बॉस हा ग्रुप कितपर्यंत टिकवतंय किंवा यांची जी झालेली फ्रेंडशिप आहे ते किती पुढे जाते हे पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. पण आजच्या एपिसोडनंतर एक गोष्ट मात्र लक्षात आली की घराला एक नवीन प्लेअर मिळाला आहे, त्या प्लेअरचं नाव आहे योगिता चव्हाण. तुमचं काय म्हणणं आहे पूर्ण एपिसोडबद्दल मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि रिव्ह्यू जर का आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत भारत माता की जय.